मी जेव्हा सोळा वर्षांची होते तेव्हा मी माझ्या आई वडिलांना असे वाईट कृत्य करताना पाहिले की ज्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. माझ्या आई वडिलांच्या त्या वाईट कृत्यामुळे मला माझं आयुष्य अगदी नकोसं झालं होतं. प्रत्येक मुलं मुली आपल्या आई वडिलांचा मनापासून आदर करतात, पण माझ्या आई वडिलांची विचारसरणी अशी होती की त्यामुळे मला त्यांना माझ्या आई वडील म्हणण्याची देखील लाज वाटायची. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील एक दुःखद प्रसंग सांगणार आहे. आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती. ती रात्र ज्या रात्रीची प्रत्येक मुलगी वाट पाहत असते. या रात्रीसाठी मुलींची अनेक स्वप्ने असतात. मी सुद्धा डोक्यावर पदर घेऊन माझ्या नवऱ्याची आतुरतेने वाट पाहत होते. माझी खोली गुलाबाच्या फुलांनी छान सजवल्या गेली होती. मग काही वेळाने माझा नवरा खोलीत आला तेव्हा माझी ती प्रतीक्षाही संपली. माझा नवरा खोलीमध्ये येताच माझ्या हृदयाची धडधड खूपच वाढू लागली. हळूहळू पावलं उचलत माझा नवरा माझ्या जवळ आला आणि त्याने हळुवारपणे माझ्या डोक्यावरील पदर बाजूला केला. परंतु पदर बाजूला करताच जशी आमची नजर एकमेकांवर पडली तसा आम्हा दोघांनाही खूप मोठा धक्का बसला. मला पाहून माझ्या नवऱ्याच्या त्या हसत्या चेहऱ्यावर अचानकच उदासी आली आणि तो एकदमच उठून उभा राहिला. मी त्याला पहिल्याच नजरेत ओळखलं होतं आणि कदाचित त्याने देखील मला ओळखलं होतं, म्हणून तो लगेचच बोलू लागला की हे कसं शक्य आहे, तू माझी बायको कशी असू शकतेस? त्याचं ते बोलणं ऐकून मी भीतीने थरथर कापू लागले. मला वाटलं जणू काय तो आत्ताच्या आत्ता मला घटस्फोट देईल. माझ्या डोळ्यात लगेचच अश्रू दाटले. तर माझा नवरा मात्र रागाने अगदी लालबुंद झाला होता. माझ्याकडे पाहून तो बोलू लागला की नक्कीच तू माझ्या आईला गोड बोलून फसवलं असशील, त्यामुळेच माझ्या आईने माझ्यासाठी तुझ्यासारखी मुलगी निवडली. मी कधीच माझ्या आईच्या शब्दाला नकार दिला नव्हता, त्यामुळे आजही मी आईवर विश्वास ठेवून तुला न बघता तुझ्यासोबत लग्न केले. मला आधी जर माहीत राहिलं असतं की माझं लग्न तुझ्यासोबत होणार आहे तर मी कधीच हे लग्न मान्य केलं नसतं. माझा नवरा हे सगळं खूपच रागात बोलत होता, पण त्याला काही उत्तर देण्याची माझी हिंमतच होत नव्हती. तो वेड्यासारखा खोलीमध्ये इकडे तिकडे फेऱ्या मारत होता आणि बोलत होता की नाही, हे नाही होऊ शकत, माझं नशीब माझ्यासोबत इतका मोठा विनोद नाही करू शकत. तेव्हा मी उठले आणि त्याला समजवण्यासाठी त्याच्या जवळ जाऊ लागले. परंतु जसं की मी त्याच्या जवळ गेले त्याने मला अगदी झिडकारलं आणि बोलू लागला की दूर हो माझ्या नजरेपासून, तू एक चारित्र्यहीन बाई आहेस, तुझ्यासारख्या मुलीचा मी बायको म्हणून कधीही स्वीकार करणार नाही, कृपया तू आत्ताच्या आत्ता माझ्या आयुष्यातून निघून जा. त्याचं हे बोलणं ऐकून माझं मन करत होतं की मी जोरजोरात ओरडावं आणि त्याला मी निर्दोष आहे, मी पवित्र आहे याबद्दल विश्वास द्यावा.
पण अचानक तो खोलीतून बाहेर जाऊ लागला. तेव्हा मी त्याला दारातच अडवून त्याच्या पायात पडले आणि हिंमत करून म्हणाले की देवासाठी माझ्यावर असा अत्याचार करू नका, कृपया माझी हकीकत कुणालाही सांगू नका. मी त्याला देवाची शपथ देऊ लागले. तेव्हा तो बोलू लागला की त्या दिवशी देखील मी तुझं हे गुपित देवामुळेच गुपितच ठेवलं होतं आणि आज पुन्हा एकदा तुम्हाला देवाची शपथ घालून माझ्या पायामध्ये बेड्या टाकल्या आहेत. असं बोलता बोलता त्याचा गळा भरून आला आणि तो तिथे जमिनीवर बसला. त्याच्या डोळ्यात देखील अश्रू आले होते. त्याला स्वतःवर आणि या नात्यावर कीव येत होती. अगदी असहाय्यपणे तो माझ्यासमोर बसला होता. त्याची अशी अवस्था पाहून मला माझ्या नशिबावर अजूनच रडू येत होतं. मी कधी विचार देखील करू शकत नव्हते की नियती माझ्यासोबत इतका मोठा खेळ खेळू शकते. माझा नवरा भिंतीकडे एक टक बघत एखाद्या निर्जीव पुतळ्याप्रमाणे बसला होता. मग अचानक रागात बोलू लागला की फक्त एकाच अटीवर मी तुला बायको म्हणून स्वीकारेन. ती अट म्हणजे जर तू मला तुझ्या भूतकाळाबद्दल सगळं काही खरं खरं सांगितलं तर. नवऱ्याचे हे बोलणे ऐकून मी मनातल्या मनात देवाचे आभार मानले की एखाद्या अटीने का होईना परंतु त्याने मला एक आशेचा किरण तरी दाखवला. मग मी माझ्या भूतकाळाबद्दल सांगायला सुरुवात केली की मी एका गरीब कुटुंबातील मुलगी होते. माझे वडील खूपच धार्मिक विचारांचे होते, दयाळू होते. माझी आई देखील अगदी साधी आणि प्रेमळ स्वभावाची स्त्री होती. आमच्या वस्तीतील लोक माझ्या आई वडिलांचा खूप आदर करायचे. परिसरातील लोकांच्या मनामध्ये माझ्या आई वडिलांचा इतका आदर पाहून माझ्या मनात देखील त्यांची इज्जत खूपच वाढली होती. आम्ही पाच बहीण भाऊ होतो, ज्यामध्ये एक भाऊ आणि दोन बहिणी माझ्यापेक्षा मोठ्या होत्या आणि एक भाऊ माझ्यापेक्षा लहान होता. माझे मोठे बहीण भाऊ रोज सकाळी लवकर तयार होऊन बाहेर निघून जायचे आणि संध्याकाळी उशिरापर्यंत घरी परतायचे. पण जेव्हा ते घरी यायचे तेव्हा त्यांचे खिसे पैशांनी भरलेले असायचे. ते पाहून हैराण व्हायचे की त्यांच्याजवळ इतके पैसे कुठून येतात. मी जेव्हा आईला विचारायचे की ते लोक काय काम करतात, तेव्हा आई बोलायची की ते लोक खूप मेहनत करून पैसे कमवून आणतात. आईचं बोलणं ऐकून मी गप्प बसायचे. माझे मोठे बहीण भाऊ जितके काही पैसे घेऊन यायचे ते सगळे माझ्या आई बाबांकडे द्यायचे. आई बाबा ते पैसे लपवून ठेवायचे आणि माहीत नाही का ते लोक एका खोलीमध्ये आतून दाराला कडी लावून बसून राहायचे. मी नेहमीच हा विचार करायचे की हे लोक दाराला कडी लावून काय करत असतील, कारण की जर मी त्या खोलीत बसलेली असायचे तर मला खोलीतून बाहेर काढायचे. आईचं माझ्या मोठ्या भावावर खूप जास्त जीव होता आणि सर्वात जास्त पैसे देखील तोच घेऊन यायचा. माझी आई माझ्या मोठ्या भावाला चांगलं चांगलं करून खायला घालायची आणि बाकी सर्वांना मात्र शिळं पडलेलं अन्न द्यायची. तेव्हा मी खूप लहान होते, मला एवढी समज नव्हती की मी याविषयी कोणाला काही प्रश्न विचारू शकेन. रोज घरामध्ये हे सर्व असंच घडत होतं. गरिबीची परिस्थिती असल्यामुळे माझ्या आई वडिलांनी आम्हा भावंडांना कधीच शाळेत पाठवलं नव्हतं.
माझ्या मोठ्या भाऊ बहिणींची तर तशीही शिकण्याची काही इच्छाच नव्हती, पण माझ्या मनात मात्र शाळेत जाण्याची खूप इच्छा होती. मी रोजच परिसरातल्या मुलांना खांद्यावर बॅग घेऊन शाळेत जाताना बघायचे. तेव्हा एके दिवशी मी माझ्या आई वडिलांजवळ हट्ट केला की मला देखील शाळेत जायचं आहे. माझ्या त्या बोलण्यावर माझ्या आई वडिलांनी चकित होऊन एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. मग बाबा म्हणाले की जेव्हा तुझे बहीण भाऊ घरी येतील तेव्हाच आपण याविषयी निर्णय घेऊ, कारण तेच लोक घरामध्ये पैसे घेऊन येतात, त्यामुळे तुला शाळेत पाठवायचं की नाही याचा निर्णय तेच घेतील. मी माझ्या वडिलांचं ते बोलणं ऐकून गप्प बसले. मग रात्री जेव्हा माझे बहीण भाऊ परत आले तेव्हा नेहमीप्रमाणे त्यांनी एका खोलीत जाऊन दार बंद केले. मी देखील दाराच्या मागे लपून त्यांचं बोलणं ऐकू लागले. त्यावेळी मी फक्त हेच ऐकलं की दादा बोलत होता की जर माधवीला शिकायची इच्छा आहे तर आपण तिचं शाळेत ॲडमिशन घेऊया. दादाचं ते बोलणं ऐकून मी खूप खुश झाले आणि खोलीत येऊन झोपले. मग काही दिवसानंतर माझे शाळेत ॲडमिशन झाले. आई बाबा माझ्यासाठी शाळेचा गणवेश, बॅग आणि वह्या पुस्तकं घेऊन आले. आता मी देखील आमच्या परिसरातील मुलांबरोबर शाळेत जाऊ लागले. मला शाळेत जाऊन खूप आनंद झाला. मी तिथे खूप साऱ्या मुलींसोबत मैत्री देखील केली. मग एके दिवशी शाळेत जाताना आईने मला एक विचित्र गोष्ट सांगितली. ती बोलू लागली की तुझ्या शाळेमध्ये मुली पैसे घेऊन येत असतील ना? यावर मी आईला उत्तर दिलं की हो आई, पैसे पण घेऊन येतात आणि टिफिन देखील घेऊन येतात. तेव्हा आई बोलू लागली की बेटा, तुझंही मन करत असेल ना की तुझ्याजवळ देखील पैसे असावेत. यावर मी आईकडे अगदी हैराणीने पाहिलं आणि म्हणाले की हो आई, माझं पण खूप मन करतं की माझ्याजवळ पैसे असावेत. जेव्हा दादाकडे खूप सारे पैसे येतील ना तेव्हा मी देखील शाळेत पैसे घेऊन जाईल. परंतु यावर आई जे बोलली ते ऐकून तर मी अधिकच हैराण झाले. ती म्हणाली, बेटा, तुला तुझे पैसे स्वतःच कमवावे लागतील, तुझ्या दादाजवळून तुला एक रुपयाही मिळणार नाही. यावर मी आईला विचारले की मी अजून लहान आहे, मग मी कसे पैसे कमवू शकणार? तेव्हा आई बोलू लागली की जर कोणाच्या बॅगमध्ये तुला पैसे मिळाले, कोणाच्या पुस्तकात तुला पैसे दिसले तर तू ते पैसे गुपचूप स्वतःकडे ठेवून घ्यायचे, ते देखील तुझेच पैसे आहेत. मला आईचं ते बोलणं खूपच विचित्र वाटलं. शेवटी एक आई स्वतःच्या मुलीला चुकीचं काम करायला कसं काय सांगू शकते? त्यावेळेला तरी मी आईला काहीच उत्तर दिले नाही. आईचं ते बोलणं ऐकून इच्छा नसूनही माझी नजर दुसऱ्या मुलींच्या पैशांवर जाऊ लागली. परंतु माझं मन हे चुकीचं काम करायला तयार होत नव्हतं. मग मी जेव्हा शाळेतून घरी परत आले तेव्हा आईने लगेचच मला विचारलं की जे काम तुला मी करायला सांगितलं होतं ते तू केलंस का? यावर मी काही न बोलता आईकडे पाहू लागले. आईला माझ्या त्या शांत नजरेचा अर्थ समजला होता. ती बोलू लागली की उद्या तुला कोणत्याही परिस्थितीत हे काम करावंच लागेल. जेव्हा तुझ्या हातामध्ये पैसे येतील ना तेव्हा तुलाही खूप आनंद होईल.
मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शाळेत गेले तेव्हा माझ्या आईचं तेच बोलणं माझ्या डोक्यामध्ये फिरत होतं. मी हिंमत करून एक दोनदा प्रयत्न देखील केला की माझ्या मैत्रिणींचे पैसे चोरून घ्यावेत, परंतु मला भीती होती की जर कोणी मला चोरी करताना पाहिलं तर मला शाळेतूनच काढून टाकलं जाईल. दुसऱ्या दिवशीही मी रिकाम्या हाताने घरी परत आले आणि आईच्या भीतीने एका खोलीमध्ये लपून राहिले. माझी अजिबातच इच्छा नव्हती की आईने मला मारावं, परंतु आईने मला शोधूनच काढलं आणि त्या दिवशी माझ्या एक जोरदार कानाखाली देखील लगावली आणि बोलू लागली की जर तू उद्या पैसे घेऊन आली नाहीस तर मी तुझं शाळेत जाणं कायमचं बंद करेन. आईचं बोलणं ऐकून मला रडू कोसळलं, कारण की मला शिक्षणाची खूप ओढ लागली होती. माझी अजिबात इच्छा नव्हती की माझी शाळा बंद व्हावी. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शाळेत गेले तेव्हा मी मनाशी पक्कं केलं की आज मी घरी पैसे घेऊनच जाईन, कारण की जर मी पैसे घेऊन गेले नाही तर आई दादाला सांगून माझी शाळा बंद करेल. मग मी हिंमत करून एका मुलीच्या बॅगमध्ये हात टाकला. जितके पैसे हातात आले मी सर्व पैसे काढून लपवून ठेवले. काही वेळानंतर जेव्हा त्या मुलीने पाहिले की तिचे पैसे बॅगमध्ये नाहीत तेव्हा ती खूप रडू लागली. ती एका साधारण भाजी विक्रेत्याची मुलगी होती. ती रडत होती आणि बोलत होती की माझ्या आई-बाबांनी खूप मुश्किलीने माझ्या शाळेची फी भरण्यासाठी कोणाकडून तरी पैसे उधार आणले होते, आता मी फी कशी भरणार, असे म्हणत ती खूपच रडत होती. त्या मुलीचं रडणं ऐकून मला स्वतःचीच लाज वाटत होती. मी स्वतःलाच दोष देऊ लागली की मी हे चुकीचं काम कसं केलं. आईपेक्षा जास्त मला त्या परमेश्वराची भीती वाटू लागली आणि त्याच भीतीपोटी मी ते पैसे पुन्हा त्या मुलीच्या नकळत तिच्या बॅगमध्ये टाकले. आणि मग मी स्वतःच बोलू लागले की पैसे तर तुझ्या बॅगमध्येच आहेत, कदाचित तू नीट बघितले नसतील. पैशांना पाहून ती मुलगी रडता रडता एकदम हसू लागली. तिचं ते हसणं बघून माझ्या मनाला देखील शांतता मिळाली. मला असं वाटत होतं की मी खूप चांगलं काम केलं आहे. मी विचार केला की आईला याबद्दल सांगेन तेव्हा ती माझ्यावर ओरडणार नाही, उलट माझ्या या कामाने ती देखील खुश होईल. घरी जाताच मी आईला सगळं काही सांगितलं. माझं ते बोलणं ऐकून आईचा चेहरा तर रागाने लाल बुंद झाला होता. ती मला खूप मारू लागली आणि बोलू लागली की तुझ्याकडून एक काम देखील व्यवस्थित होत नाही. आता संध्याकाळी तुझ्या बापाला आणि भावाला सांगते की तुझी शाळाच बंद करा. आईने मला इतकं मारलं होतं की मला खूपच वेदना होत होत्या, परंतु आईला मात्र याचं अजिबातच वाईट वाटत नव्हतं. आई मला रागाने पाहत खोलीतून निघून गेली. आता आई माझी शाळा कायमची बंद करेल या गोष्टीने मला खूप भीती वाटत होती. मला माझं शिक्षण पूर्ण करायचं होतं. मला अभ्यास करायची खूप आवड होती, परंतु आज आई बाबा माझ्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय घेणार होते. मी भीतीने थरथरत होते. माझ्या डोळ्यातून अश्रू देखील घळाघळा वाहत होते. मग रात्री जेव्हा माझे आई बाबा आणि बहीण भाऊ दुसऱ्या खोलीत गेले तेव्हा मी लपून त्यांचं बोलणं ऐकू लागले.
कारण मला माहीत होतं की आज माझ्या आयुष्याचा निर्णय होणार आहे. आज त्या लोकांनी दरवाजाही पूर्ण बंद केला नव्हता, म्हणून मी गुपचूपपणे त्यांना डोकावून पाहू लागले. तेव्हा मी जे दृश्य पाहिले ते तर माझ्या विचारांच्या पलीकडचे होते. बाबांच्या हातामध्ये काही पैसे होते. त्यांनी एका बहिणीने आणलेले पैसे मोजले, मग दुसऱ्या बहिणीने आणलेले पैसे मोजले आणि मग भावाने आणलेले पैसे मोजले. माझ्या बहिणीने आणलेले पैसे भावापेक्षा कमी होते. त्यामुळे माझी आई माझ्या बहिणींना खूपच वाईट साईट बोलत होती, तर दादाला मात्र खूप जास्त प्रेम देत होती. मला समजत नव्हतं की हे सर्व काय चाललं होतं. आई बोलू लागली की माझ्या मुली काहीच कामाच्या नाहीत. मी आज जे काही केलं ते आई सर्वांना सांगत होती. मग आई बोलू लागली की बघा, माझा मुलगा किती हुशार आहे, रोज लोकांच्या खिशातून खूप सारे पैसे घेऊन येतो. आईचं ते बोलणं ऐकून मी तर अगदी सुन्न झाले होते. आत्ता मला समजलं होतं की आई मला चोरी करायला का सांगत होती. माझे बहीण भाऊ घरी का उशिरा येतात आणि ते इतके पैसे कुठून आणतात. कदाचित आमचं कुटुंब सुरुवातीपासूनच हेच काम करत होतं, यामुळेच तर आम्हाला पोटभर जेवण मिळत होतं. माझे आई वडील आणि बहीण भाऊ चोर आहेत हे समजल्यानंतर मला तर त्या घरामध्ये अगदी गुदमरल्यासारखं होत होतं. त्या सर्वांचा खरा चेहरा आता माझ्यासमोर आला होता. मी कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता की माझ्या अशा धार्मिक स्वभावाचे आई वडील भाऊ बहिणींच्या चेहऱ्यामागे अशा प्रकारचा शैतान लपलेला असेल. मग आईने बाबांना मला शाळेतून काढून टाकण्याविषयी सांगितलं. तेव्हा माझं मन झालं की मी जोरजोरात रडावं, परंतु जर मी असं केलं असतं तर कदाचित आईने मला अजून मारलं असतं. मला माहीत होतं की मी आता परत कधीही शाळेत जाऊ शकणार नाही. आता मी रोज दाराच्या मागे लपून त्या लोकांचं बोलणं ऐकायचे. नेहमीच आई बाबा पैसे मोजायचे. मग जी बहीण पैसे कमी आणायची तिला आई खूप ओरडायची, कधी कधी मारायची देखील. एके दिवशी आईने मला त्यांचं ते बोलणं चोरून ऐकताना पाहिलं. आई मला खूपच वाईट साईड बोलू लागली. तेव्हा बाबांनी आईला अडवलं आणि बोलू लागले की ही अजून लहान आहे, हिला ओरडू नकोस. आता हिला सगळं समजलंच आहे, तर मग उद्यापासून ही देखील तिच्या बहिणींसोबत लोकांचे खिसे कापायला जात जाईल. परंतु हे काम करायला माझं मन अजिबातच तयार होत नव्हतं, म्हणून मी हिंमत करून या कामासाठी नकार दिला. तेव्हा आईने मला मारायला सुरुवात केली. काही दिवस असेच मार खाण्यामध्ये निघून गेले, परंतु मी या चोरीच्या कामावर जातच नव्हते. मी शाळेत जाण्यासाठी रात्रंदिवस रडत होते. शेवटी माझ्या हट्टामुळे नाईलाजाने माझ्या आई वडिलांनी मला पुन्हा शाळेत ॲडमिशन घेऊन दिलं. मी पुन्हा शाळेमध्ये जाऊ लागले, परंतु माझे आई वडील, बहीण भाऊ जे काही काम करत होते त्या कामाने मी इतके अस्वस्थ झाले होते की मला असं वाटायचं की मी कुठेतरी दूर पळून जावं. मला शाळेमध्ये शिकवलं जात होतं की कधीही चोरी करू नये, चोरी केल्याने देव आपल्याला शिक्षा नक्की करतो. मी विचार करायचे की माझ्या घरातल्यांना कोणी काही कसं बोलत नाही, शेवटी देव त्यांना का शिक्षा देत नाही.
दिवस असेच निघून जात होते आणि घरातल्यांचे टोमणे अजूनही चालूच होते. त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून मी माझ्या अभ्यासावर लक्ष देत होते. जेव्हा मी दहावीला गेले तेव्हा माझ्या वडिलांनी माझा खर्च उचलण्यासाठी नकार दिला. मी दहावीच्या परीक्षेसाठी फी मागितली तेव्हा ते माझ्यावर रागाने ओरडले आणि बोलू लागले की आता ही आमची नाही तर तुझी जबाबदारी आहे. तू तुझ्या फीचा बंदोबस्त स्वतःच कर. तुझ्या वयाचे असताना आम्ही आमच्याच कमाईतून पूर्ण घर चालवत होतो आणि तू अजूनपर्यंत आमच्यावर ओझं म्हणून आहेस. वडिलांचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं होतं. पण आता माझं शिक्षण पूर्ण करण्यासाठी मला देखील हा चुकीचा मार्ग स्वीकारावा लागणार होता, कारण की माझ्याजवळ दुसरा कोणताच पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मी देखील माझ्या बहीण भावाप्रमाणे घरातून बाहेर निघाले आणि एका बसमध्ये चढले. बस एका स्टॉपवर थांबली तेव्हा मी हिंमत करून एका मुलाच्या खिशामध्ये हात टाकून पैसे काढण्याचा प्रयत्न केला, पण लगेचच कोणीतरी माझा हात पकडला. तेव्हा माझे हातपाय भीतीने थरथरू लागले. तो हात त्याच मुलाचा होता ज्याच्या खिशातून मी पैसे काढत होते. तो मुलगा मला पाहून लगेचच बसमधून खाली उतरला आणि माझ्याकडे रागाने पाहत बोलू लागला की तुला लाज वाटत नाही का अशी चोरी करताना? थांब, मी आताच पोलिसांना फोन करतो. त्या मुलाचे बोलणे ऐकून मी भीतीने थरथरले होते. मला समजत नव्हते की मी काय करावे. आज मी पहिल्यांदाच हे काम केलं होतं आणि पहिल्याच वेळी पकडले गेले. मला भीती वाटत होती की हा माणूस मला जेलमध्ये तर पाठवणार नाही ना. मी त्याच्यासमोर हात जोडले आणि बोलू लागले की मला माफ करा, मी हे सर्व फक्त मजबुरीमुळे करत होते. मला शिकायचं आहे, परंतु माझ्याजवळ फी भरायला पैसे नाहीत. देवासाठी मला तुरुंगात पाठवू नका. तो मुलगा माझ्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयारच नव्हता. मी त्याला म्हणाले की मी देवाची शपथ घेऊन सांगते की मी पुन्हा कधीच असं काम करणार नाही. माझ्या त्या शब्दावर त्याने देखील विश्वास ठेवला आणि स्वतः मला माझ्या फीचे पैसे दिले आणि म्हणाला की हे घे फीचे पैसे आणि तू घेतलेली ही शपथ नेहमी लक्षात ठेव. मी त्या मुलाच्या हातातून पैसे घेतले आणि धन्यवाद बोलून तिथून निघाले. मग दुसऱ्या दिवशी मी ती फी शाळेमध्ये जमा केली. त्यानंतर मी परत कधीच चोरी करण्याचा विचार देखील माझ्या मनात आणला नाही. माझ्या घरातले मला अक्षरशः वैतागले होते. असेच दिवस निघून जात होते. मी आता कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता आणि आता आम्ही दुसऱ्या परिसरात राहायला गेलो होतो. एके दिवशी एक बाई माझ्या आईला भेटायला आली. त्यांची मैत्री होती. बाजारात एका दुकानावर त्यांची ओळख झाली आणि मग मैत्री. ती बाई घरी आली तेव्हा मला पाहताच माझं कौतुक करू लागली आणि बोलू लागली की तुझी मुलगी तर दिसायला खूपच सुंदर आहे. आई देखील त्या बाईच्या होला हो करत होती. मग त्याच्या काही दिवसानंतर पुन्हा ती बाई आमच्या घरी आली आणि माझ्यासाठी काही खाण्यापिण्याच्या गोष्टी देखील घेऊन आली.
आई आणि त्या बाईमध्ये चांगली मैत्री झाल्यामुळे त्या बाईचं आता आमच्या घरी येणं जाणं वाढलं होतं. मला ती बाई चांगल्या कुटुंबातील वाटत होती. एके दिवशी ती माझ्या आईला म्हणाली की अगं सुमित्रा, तुझी मुलगी मला खूपच आवडली आहे. माझा एक तरुण मुलगा आहे जो शहरात शिकतो. माझी इच्छा आहे की तुझी मुलगी माझ्या घरची सून व्हावी. माझी आई तर जणू काय आधीपासूनच तयार होती, कारण तिला तर माझ्यापासून लवकरात लवकर सुटका करून घ्यायची होती. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती बोलू लागली की माझा या नात्याला काहीच आक्षेप नाही. जसे हिचे बाबा घरी येतील मी त्यांच्यासोबत याविषयी चर्चा करून तुम्हाला सांगेन. मग संध्याकाळी बाबा घरी आले तेव्हा आईने बाबांना ही गोष्ट सांगितली. तेव्हा ते देखील तयार झाले. बोलू लागले की तसंही माधवी आपल्या काहीच कामाची नाही, ती आपल्यावर एक प्रकारचं ओझंच आहे. त्यापेक्षा चांगलंच आहे की तिचं लग्न लावून द्यावं. काही दिवसातच माझं लग्न अगदी साध्या पद्धतीने केलं गेलं. मी देखील खुश होते की चला या सर्वांपासून आता माझी सुटका होईल. मी माझ्या होणाऱ्या नवऱ्याला पाहिलं नव्हतं आणि नाही त्याने मला पाहिलं होतं. आणि आता जेव्हा मी तुम्हाला पाहिलं तेव्हा मी हैराण झाले, कारण तुम्ही तर तेच आहात ज्यांच्या खिशातून मी पैसे काढण्याचा प्रयत्न केला होता आणि माझी चोरी पकडल्या गेली होती. मी माझ्या नवऱ्याची हात जोडून माफी मागितली. माझा तो रडवेला चेहरा पाहून त्याला विश्वास बसला, परंतु त्याने एक अटही ठेवली की तू तुझ्या आई वडिलांशी कसलाही संबंध ठेवणार नाही. मी पण माझ्या नवऱ्याला या गोष्टीचे आश्वासन दिले, परंतु माझी आई तर प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी माझ्या घरी यायची. खरं तर माझ्या सासरची ती श्रीमंती पाहून माझ्या आईच्या मनात हाव निर्माण झाली होती. एके दिवशी ती मला कोपऱ्यात नेऊन बोलू लागली की वा माधवी, तुझं तर नशीबच चमकलं आहे, परंतु आम्हाला विसरू नकोस. इथून तुला जितकं काढता येईल तितकं काढून घे, त्याने आमचे देखील दिवस चांगले जातील. आईचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं, परंतु मी तिला काहीच बोलले नाही. जेव्हा माझ्या नवऱ्याला माझी आई आली आहे हे समजलं तेव्हा तो थोडा नाराज झाला, परंतु मी तरी काय करू शकत होते. माझी आई माझ्या सासूची चांगली मैत्रीण होती, त्यामुळे माझी सासू तिला येण्या जाण्यापासून रोखू शकत नव्हती. शिवाय माझ्या सासूला माझ्या आई वडिलांची हकीकत माहीत नव्हती. मग एके दिवशी माझी आई माझ्या खोलीमध्ये आली तेव्हा माझ्या नवऱ्याची ब्रँडेड घड्याळ तिथेच टेबलवर पडली होती. ती घड्याळ आईने चोरून गुपचूप तिच्या पर्समध्ये टाकली. परंतु जसं माझा नवरा खोलीत आला, आई त्याच्यापासून नजर चोरू लागली. मी माझ्या आईला अडवूही शकत नव्हते आणि नवऱ्याला दिलेलं वचन देखील पूर्ण करू शकत नव्हते. मला तर इकडे आड आणि तिकडे विहीर असं झालं होतं. पण एके दिवशी आईने मला सांगितलं की माझी मोठी बहीण कोणासोबत तरी पळून गेली आहे. हे ऐकून तर मला खूप मोठा धक्का बसला. आई रडत होती, तिला शिव्याशाप देत होती आणि मी आईला सांभाळण्याचा प्रयत्न केला. परंतु थोड्या दिवसानंतर असं काही झालं की माझ्या दुसऱ्या मोठ्या बहिणीने देखील कोणासोबत तरी लपून लग्न केलं. माझे वडील तर त्यामुळे अक्षरशः दुखावले गेले होते. आता फक्त एक मोठा भाऊ होता आणि एक लहान भाऊ होता.
आता मोठ्या भावाच्या कमाईवरच घर चालत होतं, कारण की माझा एक भाऊ तर खूपच लहान होता, तो ते काम करू शकत नव्हता. मी देखील आई वडिलांच्या त्या परिस्थितीमुळे खूपच टेन्शनमध्ये राहू लागले, परंतु माझे हात दगडाखाली होते. मी त्यांची कोणतीच मदत करू शकत नव्हते. एके दिवशी अचानक माझा भाऊ चोरी करताना बाजारात पकडला गेला. ज्या माणसाचे तो पैसे काढत होता त्या माणसाने त्याला खूप मारलं आणि सोबतच आजूबाजूचे तरुण देखील गोळा झाले. त्या सर्वांनी मिळून त्याला इतकं मारलं की अक्षरशः त्याचा जीवच गेला. आई तर जणू काही दादाच्या मृत्यूनंतर वेडी झाली होती, कारण आईचा तर दादावर खूप जीव होता. आता ती नाही कोणासोबत बोलत होती आणि नाही काही काम करायची. माझ्या वडिलांना देखील दादाच्या जाण्याचं खूप दुःख झालं होतं आणि एके दिवशी अचानकच त्यांना हार्ट अटॅक आला आणि वडिलांचा बसल्या जागीच मृत्यू झाला. आईचा तो एकमेव आधार देखील निघून गेला होता. तसंही आई खूप कमी बोलायची, परंतु जेव्हा कोणी तिच्या समोर यायचं तेव्हा त्याला मारायला लागायची. बोलायची की हा माझ्या मुलाचा खुनी आहे. तिला प्रत्येक माणसामध्ये तिच्या मुलाचा खुनी दिसायचा. परिसरातील लोकांनी तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. माहेर घर अशा प्रकारे उद्ध्वस्त होताना पाहून मी देखील खूप दुखावले गेले होते. आता फक्त माझा लहान भाऊच राहिला होता. त्याची काळजी घेण्यासाठी त्या घरात कोणीही नव्हते. मला सारखी सारखी माझ्या लहान भावाची काळजी वाटत होती. मग एके दिवशी अचानक माझा नवरा माझ्या लहान भावाला त्याच्यासोबत घरी घेऊन आला. हे पाहून माझ्या मनात माझ्या नवऱ्याबद्दलचा आदर खूपच वाढला. आता माझा लहान भाऊ देखील आमच्यासोबत आमच्या घरात राहतो आणि आता तो चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहे. माझ्या नवऱ्याने माझ्या लहान भावाचा संपूर्ण खर्च उचलला. मी आणि माझ्या नवऱ्याने दोघांनी मिळून त्याची जबाबदारी घेतली आहे. आम्हाला त्याला एक चांगला आणि जबाबदार माणूस बनवायचे आहे. माझी आणि माझ्या नवऱ्याची अजिबात अशी इच्छा नाही की माझ्या आई वडिलांची, मोठ्या बहीण भावाची सावली देखील माझ्या या लहान भावावर पडावी. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.